नर्मदे हर. नमस्कार मित्रांनो, मी अजय सामदेकर, माझ्यासोबत नितीन मुळे आहेत. आम्ही काल मिठी तलावाहून निघालो आणि भारेश्वर मंदिरामध्ये आम्ही गेलो होतो. काल तो व्हिडिओ टाकलेला आहे मी. भारेश्वरमधून आम्ही भरूच जवळील झाडेश्वर मंदिरावर, निळकंठ महादेव मंदिरात इथे पोहोचलेलो आहे. या निळकंठ महादेव मंदिराचा इतिहास असा आहे की समुद्र मंथन ज्यावेळेला झालं होतं, त्यावेळेला जे हलाहल विष निघालं होतं, ते हलाहल विष इथेच शंकर भगवाननी प्राशन केलं, म्हणून या मंदिराचं निळकंठेश्वर मंदिर असं नाव ठेवलं गेलेलं आहे. आणि हे जे इथलं जे शिवलिंग आहे, या नर्मदा मैयाचा जो किनारा आहे, नर्मदा मैया जिथून जी वाहते आहे, तिथे हे शिवलिंग सापडलं आहे आणि ते शिवलिंग इथे स्थापित करण्यात आलेलं आहे. हे मंदिर 11व्या शताब्दीमध्ये स्थापन झालेलं आहे आणि या मंदिराच्या शंकर भगवानाच्या समोर हनुमानजीची स्थापना इथे करण्यात आलेली आहे. 11व्या शताब्दीमध्ये जे शिवलिंग या नर्मदा नदीच्या याच्या पात्रामध्ये सापडलेलं आहे आणि त्या इथे स्थापित करण्यात आलं आहे. त्याच्यानंतर मग इथे या पूर्ण मंदिराचं निर्माण करण्यात आलेलं आहे. अत्यंत सुंदर असा नर्मदा किनारा आहे, इथे घाट आहे, अत्यंत विलोभनीय दृश्य आहे. नर्मदे हर.